समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
संच मान्यता शास्त्रज्ञ रद्द करण्याच्या मागणीसाठी प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीनं साताऱ्यामध्ये जोरदार आंदोलन करण्यात आलंय. भावी पिढी घडवण्यासाठी शिक्षणाशिवाय पर्याय नाही, त्यामुळे शिक्षण क्षेत्रामध्ये सकारात्मक दृष्टिकोन ठेवून शिक्षक वर्गाची मानसिकता सदृढ ठेवण्याच्या ऐवजी नियम आणि अटी घालून शिक्षकांवर मानसिक तणाव निर्माण करण्याची भूमिका घेतली जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून 15 मार्च 2014 संच मान्यता शासन निर्णय रद्द व्हावा यासाठी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीनं आज सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शने केली. यावेळी जिल्हाधिकारी आणि शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्याशी चर्चा करून निवेदन देण्यात आले. राज्य शिक्षक नेते उदय शिंदे, सातारा जिल्हाध्यक्ष विश्वंभर रणवरे, जिल्हा सरचिटणीस संतोष मांढरे यांच्या नेतृत्वाखाली आज शिक्षक समितीच्या आबासाहेब जाधव, विशाल कनसे, नवनाथ जाधव, किरण यादव, अनिल चव्हाण, प्रदीप कदम, विठ्ठल फडतरे, नितीन शिर्के, सुरेश पवार, पुष्पलता बोबडे यांच्यासह अनेक प्राथमिक शिक्षकांनी या आंदोलनात सक्रिय सहभाग घेतला. शिक्षणाधिकारी श्रीमती शबनम गुलाब मुजावर यांच्याशी सविस्तर चर्चा केली. शिक्षक समितीच्या निवेदनातील अधिक माहिती अशी की 15 मार्च 2024 शासन निर्णयानुसार 2024-25 संच मान्यता अंतिम करण्यात आली आहे. शिक्षण कायद्यातील तरतुदीच्या आणि 28 ऑगस्ट 2015 सुधारित 8 जानेवारी 2016 विसंगत अशा शासन निर्णयानं शाळांमध्ये शिक्षकच असणार नाही अशा प्रकारची स्थिती निर्माण झाली आहे. यामुळे राज्यात हजारो शिक्षक आणि अतिरिक्त होतीलच, परंतु शाळेत शिक्षक उपलब्ध नसल्याने गुणवत्तापूर्ण शिक्षणात अडसर निर्माण होणार आहे. शाळेत शिक्षक उपलब्ध नसल्यानं अत्यंत कमी प्राथमिक शिक्षक उपलब्ध असल्यानं पालकांना आपल्या पाल्यांना परगावच्या शाळेत दाखल करणं क्रमप्राप्त होईल अशी निवेदनात भीती व्यक्त केली आहे. किशोरवयीन मुला मुलींच्या शिक्षणाची परवड होईल आणि मुलींची सुरक्षितता धोक्यात येण्याची स्थिती आहे. सोबतच बाहेरगावी दररोज जाणे येणे करण्याच्या स्थितीमुळे गळतीचं प्रमाण वाढेल. या संबंधानं 25 फेब्रुवारी 2025 रोजी प्रत्यक्ष भेट घेऊन निवेदन सादर केले. इयत्ता 6वी ते 7वी 8वीची पटसंख्या 20 किंवा 20 पेक्षा कमी असल्यास एक नियमित शिक्षक मंजूर केलाय, परंतु सदर बाब सुद्धा शिक्षण हक्क कायद्याच्या तरतुदीस विसंगत आहे. बालकाचं शैक्षणिक नुकसान करणारा 15 मार्च 2024चा शासन निर्णय अद्यापही रद्द करण्यात आलेला नाही. महाराष्ट्रातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील शिक्षक संख्येवर प्रतिकूल परिणाम करणारा आणि स्वतःच्या गावातील शिक्षण मिळवण्याचा हक्क डावलणारा शासन निर्णय रद्द करावा या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीनं 17 मार्च 2025 रोजी संपूर्ण राज्यात धरणे, निदर्शने, आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. त्यानुसार आज जोरदार आंदोलने करण्यात आली. सातारा जिल्ह्यातील दुर्गम आणि अतिदुर्गम आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक हितास सर्वोच्च प्राधान्य देऊन सदर बाबतीत मागणीनुसार निर्णय घ्यावा असे स्पष्ट करून शिक्षक नेत्यांनी आपल्या भूमिका मांडल्या. या आंदोलनाला अनेक शिक्षक वर्ग उपस्थित होते. YERALA NEWSसाठी प्रतिनिधी अजित जगताप आणि निलेश भिलारे, सातारा.
आज जर सफाई नाही नाही सफाई परिपाठ मधलं भोजन पोषण आहार हे जर अभ्यासक्रमात वगळत असाल तर त्यात सुद्धा मूल्य शिक्षण घातले, सगळं घातलं, सगळ्या गोष्टी त्यात घातल्या ना. म्हणजे अभ्यासक्रमातले जे घटक आहेत ते ह्या सगळ्यातनं सिद्ध होते. त्यामुळे तो वेळ
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.